नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप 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 स्वागत आहे. आज आपण रक्षाबंधन स्पेशल कलाकंदची मिठाई किंवा बर्फी कशी तयार करायची याची रेसिपी बघणार आहोत. जेवढी दिसायला भारी दि-, दिसते ना तितकीच स्वादिष्ट बनवून तयार होते, बनवायला सोपी आहे आणि फक्त दोन साहित्यामध्ये आपण ही रेसिपी बनवलेली आहे. खूप मस्त बनवून तयार झाली आहे, अगदी दाणेदार रसरशीत आहे, तोंडात टाकताच विरघळेल, अगदी पेढ्याप्रमाणे मऊसूत अशी बनवून तयार झाली आहे. परफेक्ट रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. यापूर्वी जर तुमच्या बर्फीच्या किंवा मिठाईच्या रेसिपीज, अ, फसल्या असतील तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, परफेक्ट रेसिपी बनवून तयार होईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी संपूर्ण तीन लिटर दूध घेतले. आता एका पातेल्यामध्ये इथे हे एक लिटर दूध आहे आणि दुसरीकडे दुसऱ्या पातेल्यामध्ये हे दोन लिटर दूध आहे. आदल्या दिवशीचं किंवा फ्रीजमध्ये थंड केलेलं दूध आपल्याला नको आहे. फ्रेश, अ, दुधापासूनच आपल्याला ही बर्फी बनवायची आहे, म्हणजे छान दाणेदार आणि मऊ होईल. तर इथे हे जे मोठ्या पातेल्यामध्ये दूध दिसतंय ना त्याचं आपण पनीर काढणार आहोत. जसं आपण पनीरसाठी प्रोसेस करणार आहोत तसंच करायचं आहे. आणि हे जे दुसऱ्या पातेल्यामध्ये एक लिटर दूध आहे ना ते आपल्याला आटवायचं आहे. तर हे कच्चंच दूध आहे, म्हणजे न तापवलेलं. तर इथे सर्वात अगोदर मी पनीर काढून घेते आता. तर हे दोन लिटर दूध आहे, हे उकळायला ठेवलं आहे, कच्चं दूध आहे. आता लिंबाचा रस घालून हे मी फाडून घेणार आहे, म्हणजे दूध फुटलेल आणि पनीर आपल्याला मिळेल. तर लिंबाचा रस व्यवस्थित गाळून घ्यायचा आणि संपूर्ण रस घालायचा नाही, जसं गरज पडेल तसंच. दुधाला खळखळून उकळ आली की थोडा थोडा करत यामध्ये आपण लिंबाचा रस घालणार आहोत. तर साधारण दोन चमचे रस यामध्ये मी घातलाय आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. अजून गरज वाटल्यास थोडासा लिंबाचा रस घातलाय मी आणि इथे व्यवस्थित दूध फाटलंय. तर आता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. त्याकरता इथे भांडं घेतलंय, त्यावर चाळणी ठेवली आहे आणि त्यावर एक कापड ठेवते सुती, म्हणजे यावर छान आता आपल्याला पनीर मिळेल. दूध व्यवस्थित फाटलंय, संपूर्ण गरम पाणी यामध्ये मी ओतून घेतलंय आणि बघा कापडावर मस्तपैकी इथे, अ, पनीर आपल्याला मिळालेलं आहे. तर, अ, जर तुमच्याकडे, अ, फ्रेश पनीर असेल ना, जे छान, अ, मऊ असेल, कडक नसणारं, तर ते डिरेक्टली तुम्ही दूध न फाडता पनीर घेतलं ना तरीसुद्धा चालेल. आणि भरपूरसं दूध असेल तर पनीर करून सुद्धा ही मिठाई केली तरीसुद्धा चालेल. आता हे आपल्याला काही सेट करायचं नाहीये. आता व्यवस्थित एक दोन पाण्याने धुवून घेतलं म्हणजे जे काही आंबट लिंबाचा रस असेल तो निघून जाईल. आणि बघा काय भारी मस्त फ्रेश असं मऊसूत पनीर आपल्याला मिळालेलं आहे. आता छान, अ, पिळून घेतलंय मी कापडाने, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जाईल. आता हे असंच आपल्याला ठेवायचं आहे आणि हे क्रम्बल करून आपण मि-, मिठाईसाठी वापरणार आहोत, म्हणजे चुरून आपण मिठाईसाठी हे वापरणार आहोत. तर संपूर्ण साधारण हे शंभर ग्रॅम पनीर आहे.
आता आपण इथे दूध आटवायला घेऊया. तर हे जे दूध आहे ना ते एक लिटर दूध आहे. आता सर्वात अगोदर गॅसची आच मोठी ठेवायची उकळ येईपर्यंत. आता दुधाला चांगली खळखळून उकळ आली आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, तळाला हे जे दूध आहे ना ते लागल्या गेलं नाही पाहिजे. सतत हलवत आपल्याला मोठ्या आचेवर हे आपल्याला आटवून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत राहिलं ना की छान दाटसरपणा येतो दुधाला, कुठेही जाड मोठे बारीक तुकडे राहत नाही. आता बघितलं असेल बऱ्यापैकी दूध आटलंय, एकच भाग दुधाचा एक लिटरमधून शिल्लक राहिलाय. तर यामध्ये मी ह्या मेजरिंग कपने अर्धी वाटी साखर घातली आहे. आणखी गोड आवडत असेल तर आणखी तुम्ही पाऊण कप अशी साखर यामध्ये घालू शकता. सिंपल आपली घरातली जी स्टीलची वाटी असते त्याने मी मोजून बघितलं तर ती एक वाटी सपाट भरलेली आहे, तेवढी साखर घातली. साखर टाकल्यानंतर तीन चार मिनिटासाठी मध्यम आचेवर हे दूध उकळून दिलं, शिजून दिलं आणि त्यानंतर हे जे पनीर आहे ते कुस्करून व्यवस्थित यामध्ये मी टाकलंय. आता गॅसची आच मोठी ठेवायची आणि जोवर हे घट्ट होत नाही तोपर्यंत हे सतत हलवत राहायचं. आणखी एक टीप म्हणजे ही मिठाई खास होण्याकरता यामध्ये तुम्ही मिल्क पावडर असेल ना तर ती सुद्धा टाकू शकता. तर दोन चमचे यामध्ये मी मिल्क पावडर टाकले. जरी व्हिडिओमध्ये मी सांगताना दोन साहित्यापासून सांगितलं असेल, एक दूध आणि साखर, तरीसुद्धा तुम्ही मिल्क पावडर नाही वापरली ना तरीसुद्धा ही मिठाई परफेक्टच होणार आहे. चवीत फारसा काही बदल होत नाही, पण पटकन हे दूध आटलं जावं किंवा दाटसरपणा यावा म्हणून इथे मी मिल्क पावडर घातली आहे. मिल्क पावडर नाही घातली ना तरीसुद्धा मिठाई परफेक्ट होईल. छान मोठ्या आचेवर सतत हलवत यातलं दूध मी संपूर्ण आटून घेतले. आणखी यामध्ये तुम्हाला दूध शिल्लक दिसत होतं ना ते सुद्धा इथे संपूर्णतः आटलं गेलंय आणि हे संपूर्ण जे काही बुडबुडे आहे ना ते साखरेच्या पाण्याचे आहे. आता ह्या प्लेटमध्ये मी ही बर्फी सेट करणार आहे. तर चांगलं तूप लावून घेतलंय. कुठल्याही भांड्यामध्ये किंवा जर बर्फीचा ट्रे असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही ही सेट करू शकता, अगदी आरामशीर सेट होतं. आता व्यवस्थित बघा, टेक्स्चर बघा आणि संपूर्ण दूध आटलं गेलंय. परफेक्ट असं हे कलाकंदचं मिश्रण तयार झालंय. आता हे प्लेटमध्ये ओतून घेतलं आणि ह्या स्पॅच्युलाच्या मदतीने व्यवस्थित आपण हे प्रेस करून छान सेट करायला ठेवून देऊयात. एक साधारण अर्धा तासामध्ये रूम टेम्परेचरला मस्तपैकी कलाकंद सेट होतो. जास्त वेळ लागत नाही. कदाचित काही प्रमाण इकडे तिकडे झालं तर कमी जास्त वेळ होऊ शकतो, हरकत नाही. वरतून मी पिस्त्याचे काप लावून घेतलेत गार्निशिंगसाठी. जे कुठले ड्रायफ्रूट्स आवडत असेल किंवा नसेल तर नाही काही गार्निशिंगला टाकलं तरीसुद्धा चालेल. तर पिस्त्याचे तुकडे टाकून घेतले, स्पॅच्युलाने असे हलकेसे प्रेस करून घेते. सांगितल्याप्रमाणे अर्धा तासामध्ये रूम टेम्परेचरला हे कलाकंद जे आहे ना ते सेट होईल. आता अर्धा तासानंतर हात लावून बघितलं होतं मी, छान कडक आहे, मस्त टेक्स्चर आलं आहे, कापण्यायोग्य कलाकंद तयार झाला आहे. तर कापून घेते, अगदी मस्त कापला जात आहे. आणि जरा कड्याने याला मी फिनिशिंग देऊन घेतली आहे, म्हणजे जे कडाचे एजेस आहे ते छान सरळ करून घेतले आणि ते परफेक्टली असा कलाकंद आपला बनवून तयार झाला आहे. अगदी रसरशीत दाणेदार आहे, बनवायला सोपी आहे रेसिपी आहे, तशीच शेवटपर्यंत फॉलो करा, न चुकता अप्रतिम अशी कलाकंदची रेसिपी बनवून तयार होईल. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.